आज दिनांक 7 सप्टेंबर 2024, वार शनिवार रोजी गणपती बाप्पांचं घरोघरी आगमन झाले आहे. श्री.भास्करराव रामराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव तालुका यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालंय. यावेळी फुलांची सजावट, विविध फुलांची आरास चित्त वेधून घेत होते. श्री.भास्करराव रामराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव तालुका व त्यांच्या पत्नी आनंदीताई बेंगाळ व त्यांचा मुलगा अभिषेक भैया बेंगाळ, उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य तथा हिंगोली युवा विधानसभा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व त्यांच्या पत्नी डॉक्टर रोहिणीताई बेंगाळ यांनी गणरायाची पूजा केली. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमन झाल्यानंतर बेंगाळ कुटुंबियासह त्यांच्या परिवार तथा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये गणरायाचे जंगी स्वागत करण्यात आले. गणपती बाप्पांचं आगमन होणार असल्याने अगोदरच मोठी तयारी तथा सजावट करण्यात आली होती. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषणा करण्यात आल्या. यावेळी वाजत गाजत गणरायाचे आगमन केले. यावेळी बेंगाळ परिवार व अनेकांची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9049697829.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.